नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आणि आज मी बोलणार आहे जास्वंदाच्या फुलाबद्दल. तर बघू शकता, हे माझ्या गार्डनमधलं जास्वंद आहे. इतकं छान फुल येतं हे. हे फुलं उमलल्यानंतर म्हणजे मी आदल्या दिवशी video करत आहे, उद्या याचं फुल पाखरेल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल की याचं फुल किती सुंदर आहे. कारण मी हा video म्हणजे मुद्दाम करत आहे, कारण याचं फुल इतकं सुंदर आहे ना, म्हणून खरं तर हा video मी आज बनवलेला आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, इतके छान कळ्या आणि इतके छान फुलं येण्यासाठी मी नेहमी शेणखताचा वापर करत असते, जे म्हणजे आपण नाही का, आणि वेगळे वेगळे ऑर्गॅनिक लिक्विड मी बनवत असते, तर तुम्हाला पहिले माहितीच आहे. तर मी याला आहे ना छानसं असं उकरून घेऊन थोडंसं शेणखत घालून घेतलेलं आहे. ह्याच्या अगोदर पण भरपूर वेळेस घातलेलं आहे, पण आज मला स्पेशल video करायचा होता म्हणून मी आज याच्यात मी दाखवत आहे की मी कशा प्रकारे शेणखत एका एका झाडाला थोडं थोडं असं घालत असते. तर इतकं सुंदर असं फुल येतं या जास्वंदाला. तर बघू शकता कळ्या पण भरपूर अशा लागलेल्या आहेत. हे नवीनच आणलेलं आहे जास्वंद, याला पहिल्यांदाच एवढे म्हणजे एकच फुलं आलं होतं ज्यावेळेस आणलं त्यावेळेस. तर ते खूप आवडलं म्हणून मी आता हे video करत आहे, मला नंतर फुलं लागल्यानंतर. तर बघू शकता हे अशा प्रकारे मी वाटीत आळं उकरून घेऊन आणि वाटीत थोडंसं शेणखत घेतलं होतं, कारण एकाच झाडाला घालायचं होतं. तर ते शेणखत अशा प्रकारे टाकून आणि मी वरून माती लोटून देऊन नंतर त्याच्यावर पाणी टाकणार आहे. तर ते वल्लच होतं, पण मला हे फुलं पाकळायचे होते ना, तर मला video करायचा होता म्हणून मी शेणखत टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी प्रत्येक झाडाला शेणखत टाकत असते, कारण याच्या अगोदर मी कधीच शेणखत घातलेला video असा टाकला नव्हता, म्हणून मी आज स्पेशली टाकत आहे. तर तुम्ही बघू शकता इतके छान अशा कळ्या लागलेल्या आहे आणि खूप छान जास्वंद आहे, इतकं छान फुल येतं ना, मला खूप आवडलेलं म्हणून खरं तर मी हा video करत आहे. कारण मला या कळ्या 4-5 कळ्या दाखवायच्या होत्या आणि मग म्हटलं उद्या ते फुल जेव्हा उमलं ना तेव्हा या साईडच्या कळ्या दिसत नाही, म्हणून मग मी आज एक आदल्या दिवशी एक video केला होता आणि नंतर दुसऱ्या दिवशी एक केला होता, ज्या दिवशी फुल उमललं त्या दिवशी. तर बघू शकता इतकं छान असं फुल आलेलं आहे आणि एकदम छोटंसं आहे, ते अजून फुलत होतं, पण माझ्या मागे थोडी गडबड होती म्हणून मी video केलेला आहे. तर खूप छान असे फुलं येतात, फुलं आलेलं आहे जास्वंदाला आणि भरपूर साऱ्या कळ्या लागलेल्या आहेत. झाड खूप छोटं आहे पण कळ्या भरपूर लागलेल्या आहेत. तर मी नेहमी असं जे ऑर्गॅनिक खतं असतात ते टाकून छान छान फुलं आपल्या गार्डनमध्ये येतात. तर हे बघा अजून एक कळी आहे त्याला, ती पण फुलणार आहे. अजून नवीन काही फांद्या फुटलेल्या नाही आहे, ते नवीनच झाड आहे, पण त्याला एक फुल येऊन गेलं होतं, ते फुल खूप सुंदर होतं आणि खूप मोठं होतं. तर म्हणून मग मी आज video करत आहे. आज हे फुल पाखरेलं आहे मस्त असं. तर मला ते तोडायचं होतं खरं तर पूजा करायला, पण मी आधी video करून घेतला कारण मला तुम्हाला दाखवायचं होतं की किती सुंदर फुल आहे ते, खूप छान दिसतं. आता हे उन्हामुळे थोडासा कॅमेरा म्हणजे चमकतं ते, त्यामुळे एवढं व्यवस्थित नाही दिसलं तरी पण मी खूप छान असा प्रयत्न केलेला आहे की छान छान असं फुल तुम्हाला दाखवायचं. तर कसं वाटलं video ते पण नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन असतील प्लीज त्यांनी एक कमेंट करा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील की तुम्ही माझा video बघितला आणि लाईक केलं. जर video बघत असेल तर एक कमेंट पण टाकत जा आणि आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. कसा वाटला video ते पण नक्की सांगा आणि माझे शॉर्ट video पण बघत जा.
सुंदर सुंदर रांगोळ्याचे video असतात. देवाला वाहण्यासाठी फुलं पण छान छान आपल्या गार्डनमध्ये असतात आणि देवघरासमोर काढण्यासाठीच मी एकदम छोट्या छोट्या रांगोळ्या काढत असते. तर नक्की ते पण बघा आणि कसा वाटला video ते आप मला कमेंट करून नक्की सांगा. आज माझ्या मागं थोडी गडबड होती, पण video करायचाच होता मला, कारण काल पण video गेलेला नव्हता. आणि आता असं झालं आहे ना की video टाकल्याशिवाय करमत नाही, म्हणून असं छानसा असा फुलाचा मी एक सुंदर video केलेला आहे. तर बघू शकता इतकं छान असं फुलं आलेलं आहे. काही नाही, आपण फक्त घरातलं जे असतं तेच लिक्विड वगैरे करून आणि शेणखत वगैरे टाकून छान छान असे फुलं मी नेहमी घेत असते. तर कसा वाटला video ते पण नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि कसं वाटलं फूल, एकदम छोटंसं झाड आणि छोटंसं फूल, तर कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू आपण परत, बाय बाय. तोपर्यंत काळजी घ्या.